प्रवर्गातून आरक्षण लागू करा या मागणीकरता बीडमध्ये धनगर समाज आक्रमक झाला. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेकडो धनगर बांधवांनी ठिय्या आंदोलन केलं. पारंपरिक धनगरी ढोल वाजवून घोषणाबाजी करण्यात आली आणि सरकारचा निषेध करण्यात आला.
एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी या मागणीसाठी बीडमध्ये धनगर समाज आक्रमक झालेला आहे. माझ्या पाठीमागे पाहतोय आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अशा पद्धतीनं या ठिकाणी सुंपरान आंदोलन केलं जात आहे आणि सरकारला जागं करण्याच्या दृष्टिकोनातनं ढोल वाजवून आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या करण्यात आलेला आहे. रस्त्यावरती ठिय्या करण्यात आलेला आहे. वाहतूक देखील ठप्प झालेली. दुसरीकडे आपण पाहतोय अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात जो या ठिकाणी धनगर समाज आहे तो आक्रमक झालेला आहे. येळकोट येळकोट मल्हार जय मल्हारच्या घोषणाबाजी देखील केली जाते आणि एसटीचं आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी केली जाते. काय सांगाल, काय मागणी आहे?
गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाच्या आरक्षणाच्या एस टीच्या आरक्षणाची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी यासाठी धनगर समाज बांधवाच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन चालू आहे. मागच्या सरकारने, ह्याही सरकारने आमचा धनगराचा विश्वासघात केला आहे.
एसटीचं आरक्षण लागू करावं, अन्यथा लवकरच मुंबईवरती हे भगवं वादळ जाईल आणि सरकारला महागात पडेल असा इशारा देखील धनगर समाजाचे नेते भारत सोन्नर यांनी दिला आहे. सुरेश जाधव, न्यूज एटीन लोकमत, बीड.
पुढची बातमी आपण बघूया. पुढची.